नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या लोकलढ्याला यश. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. सकल मराठा समाज हुपरी शहर यांच्या वतीने पेढे व साखर वाटून आनंदोत्सव साजरा. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखला मागणीला यश मिळवून दिल्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचे अभिनंदन, तसेच समाजाला न्याय मिळाल्याबद्दल जल्लोष करण्यासाठी सर्वच समाज बांधव गाव भागातील सुभाषचंद्र बोस पुतळा, गावभाग छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती शिवाजीनगर, शिवमूर्ती येथे गर्दी केली. पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दिनकर ससे, अध्यक्ष रविशंकर चिटणीस, उपाध्यक्ष संजय निकम, सेक्रेटरी अजित उगळे, बंडामामा वाईंगडे, विलास नाईक, नेताजी निकम, शिवराज नाईक, विनायक विभूते, प्रतापसिंह देसाई, शिवाजी शेटके, सुभाष कागले, नितीन गायकवाड, रवी नाईक, अमित नरके, नागेश कौंदाडे, पृथ्वीराज गायकवाड, दादा कुंडले, अमरसिंह माने, वैभव लयाकार, सागर मेथे, संजय ढोनुक्षे, अमर अरुण यादव, सूरज कदम, प्रतीकराज निंबाळकर, अभिनंदन मानकापुरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.